अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, मला भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज होते किंवा सर ॲक्च्युली वनरक्षकच्या ड्युट्या असतात कशा, तर आज मी एका महत्त्वाच्या कामानिमित्त वनरक्षक या डिपा विभागामध्ये पदार्पण केलं, तर मला असं वाटलं नाही की हा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, हा ज्या विद्यार्थ्यांना असं कन्फ्युजन आहे ड्युट्या कशा असतात, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बिलकुल महत्त्वाचा आहे. त्याच्यापर्यंत त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत बघा, म्हणजे वनरक्षकच्या ड्युट्या कशा असतात हा विषय तुमच्या सर्व लक्षात येऊन जाईल. बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला हे बोर्ड दाखवतो. हे बोर्ड साबा विभाग बुलढाणा, साबा उपविभाग मेहकर हद्द समाप्त. त्यानंतर माझ्या पाठीमागं आहे हे बघा, maharashtra शासन वनविभाग अकोला नगर परिक्षेत्र आलेगाव हद्द प्रारंभ, म्हणजे या ठिकाणी हद्द आहे. आणि माझ्या पाठीमागे जे तुम्ही बघत आहे हे पूर्ण हे वनरक्षक म्हणजे तुमचं वन वन विभाग हा चालू झाला आहे. आणि बघा, तुमच्यासाठी मेन मी सांगू इच्छितो की तुमच्या ड्युट्या आता वन विभागामध्ये तुमच्या ड्युट्या अशा ह्या ज्या पोस्ट आहेत त्या पोस्टवर राहतील. तर ह्या पोस्ट कशासाठी आहेत की तुम्हाला प्राण्यांपासून संग्रह संरक्षण, कारण इथं भरपूर मोठे मोठे प्राणी असतात किंवा बघा आता. आणि राहिला वन वनरक्षकच्या पाण्याची अरेंजमेंट होती, हापशी होती, पण हापशी सध्या तुटलेली आहे. हां, तर तुमच्या हे तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्ही ड्युटीला जर आले तर ड्युटीला नाईटला खाले तुम्हाला उभं राहायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट या पोस्टवर तुम्हाला इथं ब थांबावं लागेल. आणि राहिला विषय घाबरण्याची गरज नाही, प्रत्येक मुलींना सेफ त्या याच्या पहिले पण दुसरी पोस्ट आहे, मुली असो किंवा मुलगा असो प्रत्येक सिक्युरिटी आणि सर्व प्रोटेक्शनच्या हिशोबाने ड्युटी असतात. त्यामुळे तुम्हाला काही जंगलात फिरायची गरज नाही. जर तुम्हाला दिवसा जंगलात फिरायला जायचं असलं तर स्पेशल रस्ते असतात आणि रस्त्याच्या हिशोबानं गव्हर्नमेंटच्या गाड्या असतात फोर व्हीलर, आणि त्याच्यामध्ये बसून तुम्ही आपली सफारी करू शकता, एन्जॉय करू शकता. एकटं नसतं, कोणी ना कोणी सोबत असते. त्या आणि राहिला विषय की तुमची पोस्ट पहा, हे पहा, हे वर पोस्ट आहे बिलकुल पक्की, आणि आतमध्ये ना कोणी प्राणी येऊ शकत, ना कोणी हत्ती, ना कोणी वाघ, ना कोणी घोडा. आलं लक्षात? आरामशीर बसा आणि निवांत आपली ड्युटी करा आणि समोरचा अभ्यास बी तुम्ही करू शकता. आलं लक्षात? पुन्हा एकदा पोस्ट दाखवतो तुम्हाला. आणि वनरक्षकच्या ज्या विद्यार्थ्यांची सिलेक्शन झालं असं अशा सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. तुम्ही लवकरात लवकर वनरक्षक जॉईन करा आणि आपला अभ्यास चालू ठेवा. Thank you. Jai Hind.